हा मग हे केलं काय भाकरी संग खाल काय असं मस्त दिसन छान छान करायचं. मग थोडं घेतलंय मग
पाहता.
मला उरकायचं भाकर पाच मिनिटं मला पाल्याला काय घ्या
गाणं आवाज कमी कर बाळा.
थोडा नाव नाही
लयच कमेंट आहे, गॅसवर का भाकरी भाजू नका. लयच लोक सारखं. मी तुम्हाला खाली भाकर देते, खाली भाज शेगडीवर.
मला तवा का द्यायला मग
तवा देऊ का तवा?
तव्यावरच भाजते पाहिजे उलटी पलटी करत सगळ्यांना मला भाजते.
कोण आहे बे?
हां लई फुल आहे शेवटी. काय काय
गाणू आवाज कमी कर. मग त्या गाडी दूध खा ना.
अरे देवा बसले आता खाली. काय ह्याच्यात हे काहीतरी पडलं जळते.
हात लावू नका त्याला.
म्हणून म्हणलं बेल दे मायक त्याला बेल नाही बेल दे मायक भाकरीला गण टाईम आहे छोटी भाकरी.
पुरी ग पाय चालू तुम्ही पंढरी ग अशी पंढरी ग काय पापड
भाजायलाच पाहिजे ते म्हणता नाही कधी दिलं
पंढरी. अजून
नाही ना म्हणलं असं हात जमा मला
कुरमुडे नाही आणले बाई नाही आता बरेच दिवस झाले.
हा साजरं होतं काहीच नाही का त्याच्यात आहे ना वही
मला नाही ते हे ए बी सी डी.
ती
बोला, कमेंट करा, लाईक करा. लाईक केलं thank you. कोणी लाईक केलं तर कमेंट पण करा.
पापडे नाही काही
त्या पापड्या संपल्या आता.
हे तांदळाचे का ना
ज्वारीच्या पापड्या, तांदळाच्या तांदळाच्या नाही, ज्वारीच्या पापड.
तांदळा तांदळाच्या का बाय.
आज काय बनवता छायाताई? गणू दादा स्वागत आहे गणू दादाचं. गणू दादा आज दोनच तोंडन भजे खिचडीन बोंड.
हो.
कळत का नाही काय माहित गणू दादाला. आता कुठली भाजी? आता पापड तळते खिचडी सोबत.
काय ते
कुठे? स्वागत आहे गणू दादाचे. बरं बनवा. हो झालं का जेवण गणू दादा? गणू दादाच आहे ना? हो गणू दादाच. दुसरं कोणी असं छायाताई म्हणल्यावर गणू दादाच. बोला, कमेंट करा, लाईक करा. या पापड खायला.
बारीक.
अशी पंढरी पंढरी तेलच नाही तापलं.
हं? काय ते?
बोला, कमेंट करा, लाईक करा. या पापड खायला. मी बऱ्याच दिवसांनी पापड तळले बरं. बोला, कमेंट करा, लाईक करा.
अरे मी तर म्हणलं कमेंट दिसत नाही. जातो मी, गोळ्या खायच्या आहेत. साबुदाणा डाळीच्या खिचडी. काल पडलो होतो छायाताई गाडीवरून. काय झालं गणू दादा, कसं काय पडले? आवाज येत नाही. ताई पापड्या तळत आहे का? हो. मला कमेंट दिसतच नव्हतं, मी तरी म्हणलं कमेंट दिसत नाही. आता येतो का आवाज? काय झालं ते गणू दादा, कसं काय पडले? बरं वाटतं का आता? कमेंट करा, लाईक पण करा. आम्हाला आम्हाला द्या पापड ताई. हो घ्या, थंड होऊ द्या पण. दना दना स्वयंपाक केलेला पुरतो, हे खिचडीन बोंड पुरत नाही करायला. लाईक पण करा. स्क्रीनवर डबल टच केलं का लगेच लाईक होतं. प्लीज सर्वांनी लाईक करा. अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची नगरी ग. बोला, कमेंट्स करा, लाईक्स करा. Thank you कोणी लाईक केलं तर. कमेंट परत हँग झालं की काय?
बाई कमेंटच हँग व्हायला लागल्या. तुम्ही पापडमध्ये मन झाल्या मग्न झाल्या. मला पण पापड द्या जेवायला. खड्डा नाही दिसला ताई. हो का गणू दादा? कुठली खिचडी? काळ्या मसाल्याची खिचडी. लक्ष द्यायचं ना. तुम्ही आम्हाला दिसत नाही ताई. पापड गावामध्ये जाऊन वाटायचे. गावामध्ये जाऊन वाटायचे म्हणजे लाटायचे का वाटायचे? बर, एवढे का मग? बर, साधी सिंपलच करते. येडी वाकडी. नाही नाही नाही. मी स्वयंपाक बनवते. अशी पंढरी पंढरी विठुराया.
बस काय कशाच आहे?
बेसन नाही करत, शेंगदाण्याच करते जसं. नवीन रेसिपी बघायला मिळेल.
हम्म. असे भाकरी खावा मीठ टाकून. काय चवदार आहेत चिवड्यापेक्षा.
काय भाकरी?
हम्म, मिठाच्या.
मिठाच्या भाकरी खायला या. पोलीस भरती ग्राउंड आहे माझा छायाताई दहा तारखेला पुण्यात चव्हाण नगरमध्ये. हो का दादा? छान छान, अभिनंदन. मी सीमा बोलते. स्वयंपाकाला उशीर का झाला? शेतात गेली होते का? सीमा बोलते. कोणती सीमा? डेरे काही बारामतीची? नवीन रेसिपी बघायला मिळेल. ताई हे काय बनवत आहे? थोडीफार भाजी बनवते.
ये बा बहीण केली.
कोण आहे? ते आले का नाही?
गाडी
डेरी आहे का ग?
गाडी
बोल ना. का बोल बोल, सीमा बोलते. बोल ग, काय करते? झाला का स्वयंपाक तुझा? हो ना, शेतात गेलते ना. कशाची भाजी? मराठीत कमेंट करा. Bye bye, thank you. Bye bye दादा, thank you, खूप खूप धन्यवाद. बोल ना ग सीमा, तू पण माझ्या लाईव्हला कधीपासून यायला लागली ग? जाण नाही होणार छायाताई, ग्राउंडला मुक्का मार लागला आहे पायाला. अरे देवा, काय हो दादा, लक्ष द्यायचं ना.
अजून आहे का
काय
पापड आपल्यावाला
हे काय आता
बाजरी?
आमच्या भाषेत सांगू का तुमच्या भाषेत सांगू?
आण टाकला आणला असता करभर भाकरीचा आणला असता.
देऊ का बा?
अर्धर भाकरीचा पापड.
माग हे झालं वा ते हो.
काय
नरम झाला.
पण खाल्ले का मग हे?
धर ग.
त्याला चव द्यायला लागली यावर्षी खाऊन पाहिजे.
मी रिसोडवरून बोलते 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 रिसोडवरून बोलते.
परत भाकरी पापड.
हो का? हे काय आता मीठ बरोबर आहे ना? हो आहे, बरोबर आहे. झाकून ठेवते. हे शेंगदाण्याचं खळगुट म्हणतात आमच्याकडे.
आमटी आमटी म्हणा शेंगदाण्याची.
शेंगदाण्याची आमटी. बरं आमटी आमच्या आत्याबाई बोलत आहे आमटी म्हण.
खळगुट किती खळगुट गाणी.
आत्या मी टेन्शन नाही घेत छायाताई, अजून रेल्वे भरती बाकी आहे. हो का? हो मला पवनला विचारायचं लक्षातच नाही दादा की रेल्वे भरतीचं झालं की नाही. विचारते मी त्याला उद्या नक्की विचारते. तुमच्या भाषेत सांगा शेंगदाण्याचं खळगुट. मन मन द्या मग द्या. हो का? म्हणू द्या. हो ना. आता सांगतात असं म्हण तसं म्हण. या पापड खायला.
लोक शेंगदाण्याची आमटीच नाही.
अडाणी लोक, आपण अडाणीच आहोत ना मग आत्या. जाऊ द्या का मग आता. हो ना. चान्स येत नाही ना बनू दादा परत परत. माझे पापड खाऊ नका बरं. तुमच्या शेतीचे व्हिडिओ बघितले, thank you, खूप खूप धन्यवाद दादा. रिसोडवरून कसं ग? रिसोड तुमची thank you, खूप खूप धन्यवाद. असेच बघत राहा आणि सपोर्ट पण करा. चला मी आता खाली घेते सर्व. द्या काकाला यांना आवाज.
झालं फोन लाव बरं काका जेवायला चला पप्पाला बोला.
अरे चला जेवण करायला म्हणा सगळेजण. काका इथंच असते बहुतेक.
नाही गाडीत गेले बैल बांधले परत गाडी गाडीत येतो पप्पा काका बैल बांधले ते चालली कातरून टाकले
गप्पा रंगल्यावर तर लय मग. पुणे साईडला म्हणतात. हो का? तुमच्या शेतीचे व्हिडिओ बघते.
राजा काकाला फोन लाव जेवायला चला पप्पाला घेऊन या.
शेतामध्ये बुजगावणं मस्त आहे. Thank you.
जेवायला
बेसन नाही खाल्लं एवढं तिखट असतं काय बेसन?
दादा तुला बेसन केवढं कुठं ठेवतं मी?
ते डब्यात
सातळ होतं बाबा ते.
बेसनाचं दे.
<laughs> या सातळ होत.
बेसनाचं नाही.
बरं बेसन मग आता केलं ना खिचडी,
फोन लावता येत असला तर बोल.
पापड, बाजरीच्या भाकरी, शेंगदाण्याचं खळगूट.
गुंतला खुश. मकाची बेल भारी.
हॅलो, जेवायला गेला.
पप्पाला बोला, पप्पाला बोला.
आणा फ्रीज मधल्या बाटल्या. पप्पाला आवाज द्या म्हणा.
काका तिकडे.
कुठं?
नाही ना गाडीत
Thank you. मानसीनं मानसीनं पापड न खाता जेवण केलं.
ताट करायचं चला.
हो का? पापड वाव, thank you.
Cake याच्यात आहे ना दिलेला फ्रीज मध्ये
अरे रामकृष्ण देव बाळा तुला वाढून.
गणेशला एक ताट कर, मोबाईल आहे भूक नाही.
गणा जेवायचं नाही का पप्पा आल्यावर?
झालं का तो?
हा आपलं झालं. मी चट खाली घेतलं, पाय गळून आले आपले.
नाही, ते बोलायचं
चालू आहे, येऊस तर चालू ठेवते ना.
म्हणलं आज गेल्या मामा पाणी
वाव कुरडाया पण मजा आहे. एकदा यायला पाहिजे तुमच्याकडे जेवायला. हो या या. असं चटणी भाकर भेटेल दादा.
तवर ताट तवर गणूला ताट कर केक खाऊ.
ते जेवतोय पप्पा आल्याशिवाय.
ते दिसतंय मग केक.
Thank you thank you. आता सगळं वाढून ठेवलं पण आले नाही. आता किती वाजले
हा
बापा? सव्वा नऊ वाजले. मग का जेवायचं?
मग
गणू उठ, पप्पा पण नाही.
म्हणली ना मग पाणी.
हा, म्हणजे
काय आता मग म्हणले नाही लय थंड झालं कोण पितं बापा, अशी बोलू लागली मला. मी म्हणलं बाटली पिते तरी मी अर्धी पितली.
जाऊ दे, काय थंड.
पाणी झोपच तर करते मी तर लय पाणी पिऊ तांब्याभर.
गणा पप्पाला आवाज दे.
जेवण कमी पण पाणी
पंधरा मिनिट झाले हो ना तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे. Thank you दादा. खूप छान. Thank you दादा. माझ्याकडे खरडा असतो बारा महिने. हो का? आता चल
हा गण्या
गणू दे ना पप्पाला आवाज बाळा.
दे इकडे मोबाईल, मी देते मग आपल्या लेकाला आवाज.
आज द्याला ना खाला.
कोण आहे मोठे?
लहान द्याला ना.
पप्पा आहे ना तिथं गाडी व्हायला बसलेले.
पाय ना मग काका आहेत
निलेश जेवायचे बाकी आहे, त्याला मोबाईलमध्ये पापड बघून खाऊ <laughs> वाटले. हो का? ताट वाढे म्हणा मम्मीनं.
मोबाईल इथं ठेवून गेला ना बाई, त्याच्या माळात मोबाईल घेईन.
या जेवायला, तुमच्यासाठी ताट. Thank you.
द्या मला जाऊ दे.
चला आत्या तुम्ही जेवा. हा
जाऊ दे.
आत्याला सगळ्यात आधी ताट. केक आणा आत्या त्यातला. मला चालेल नाही पळेल तुमचे जेवण. मला चालेल नाही पळेल तुमचे जेवण म्हणजे. Wow, thank you thank you.
बसायला जागा इथं नाही ना आला मेन कुठे येतो धनु कुठं आहे काका?
काका पावर इथे का मग मग गाडी बायला दोघं तिघे उत्तम दादा ते सरी बसलेले, त्याला मग ताटं वाढले जा. मीच गेले असते पण ते मला कात होते. केक कुठं ठेवला? मराठीत कमेंट करा. या जेवण करायला सर्वजण. भाजीचा चमचा कुठं गेला? काय म्हणले?
माझ्या पाय मला पुसून जेवणाला बसा.
काय म्हणले?
अरे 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 सॉरी.
जेवायला लय भारी लागली.
तेल मीठ टाकायचं त्याच्यात काही?
हम्म.
हे आहे का चपाती?
चपाती चपाती मस्त आहे ना, आहे ना.
हम्म. ठेस ठेसाची.
परला मामाला दिली का दुडीतली?
मध्ये पापड.
हा, चटणी आपलं बाजरी भाकर पाहिजे ना.
बाजरीची भाकर गरम गरम आहे ना बाळा.
व्हायला जाते.
हे घे.
म्हणलं व्हायला जाते.